हे बघा, माझ्या अंगणामध्ये ना हे जमीन फोडून हे रोवणं आलं आहे बघा. हे मी काढलं वरचं. हे बघा, हे बघा, याचं गेट जमीन फोडून आला आहे तो. आणि हे बघा, इथे सुद्धा ना जमिनीला चीर पडले आणि हे एवढी जागा आहे ना जमिनीत वर आली आहे. म्हणजे मला वाटतं याच्यातून पण येतील उद्या परवा. आणखीन पण कुठे आलेत का ते बघायला हवे. हे माझं अंगण आहे. हे बघा, हे माझा कट्टा आहे अंगणाचा. हे माझं अंगण आहे. अंगणामध्ये आले. तुमच्या पण अशा अंगणामध्ये येतात का? अजून पण मी दुसरीकडे कुठेतरी बघते आलेत का. इथे पण आलं आहे. हे बघा, हे बघा त्याचं डेट. पण हे खराब झालं आहे. वरती लिंबूचं झाड आहे ना, पाणी पडून ते खराब झालं आहे. कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये खूप मजा येते, आहे की नाही हो? खेकडे, मासे कड्यावरचे, अशी रोवणं. कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ बघून? आवडलं ना? मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ पण मी टाकते, नक्की बघा. Bye bye.